हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रंगपंचमी. तर रंगपंचमी खेळून झाली, कपडे चांगले खराब झाले आणि रंग बघा आणि अनुष्का बघा. <laughs> भयानक रंगपंचमी खेळून झाली. मी सगळ्यांना रंग लावलं, मला पण पोरांनी रंग लावलं थोडे थोडे, पण माझे हात बघा. तुला तू थांब की तुला पण लावणार आहे. आणि अनुष्का बघा कशी दिसते. तर आज आदिती अनुष्काचं स्कूल होतं, पण रंगपंचमी आहे म्हणून आवरून बसलेल्या, सगळं करून बसलेल्या. मी स्कूलला पाठवलं नाही, कारण एकच सण असतो आपल्याकडे. काय धुलवडीला सुट्टी असते, पण धुलवडीला इकडं रंग खेळत जात नाही. इकडं सगळीकडं रंगपंचमीलाच आमच्या इकडं रंग खेळतात, आहे का नाही? आता ते कपडे वय आदिती शर्ट जुनाच घाला, ते भरोसा नाही काय कुणाचा, तुमचाच ते शर्ट बाद होईल नवीन, तर जुनी कपडे घाला. तर आदिती अनुष्काला शाळेतच पाठवलेलं नाही आणि सकाळपासनं ह्यांची आता वाजले किती, 11 वाजले, आत्ताशी बंद केली. सकाळी 8ला सुरू केलेली, लवकर जाऊन कलर घेऊन आले.
बघा, मी जरा पण भरली ना.
हा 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 थांब की मी तुला कलर लावणार आहे. आणि मला पण वरती येऊन सगळ्यांनी माझ्या अंगावर पाणी ओतलं, परत मी पण खाली गेली खेळायला, मग मी पण खेळली, है की नाही?
आपण मला कोणीच बनवलं नाही.
गप, आता माझी केस सुद्धा ओली झाली आणि सगळं हे झालं. तोंडाचा कलर नाही माझा, मला तोंड पण हात बघा.
बघा, माझा हात तरी बघा कितके.
मला भांडी अजून घासायचे, तो माझं जातंय भांडी घासून. कलर काय आता एवढे ही नाहीत, कलरच फेंट आहेत. चला तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आता काय करते तर मुलं बघा भरपूर.
मम्मी, आधी तिला कलायला तिला
हा नंतर थांब की होऊ दे किती, डोकं पुस पहिला अनुष्का, डोक्याला टॉवेल लाव. चला तर ह्यांचं चेंज करायचं चाललंय. हे बघा ह्यांचे कलर एवढे.
मम्मी, 1 आणि 2 मध्ये ती असले होते काची कलर.
हा
काची कलर होते.
काची कलर, हे डुप्लिकेट कलर असते ते आपल्या इथले, इथं चांगली येत नाही. मुलं सगळे रस्त्यानं फिरायला लागलेत. चला तर सगळ्यांचं सकाळी नाश्ता पाणी सगळं झालेलं, राहिलेली फक्त मीच होती, कारण ह्या मुलांच्या मागं वरडून वरडून मी बाहेर गॅलरीतच सकाळपासून उभी होती, कारण जास्त पण हे नको म्हणून. तर माझाच नाश्ता, माझं जेवण सगळंच राहिलेलं, सगळ्यांचा नाश्ता वगैरे खाऊनच ती गेली. तर इकडे मी बघितलं, मला आता इतकी भूक लागलेली, जवळजवळ 12चं टायमिंग झालेलं बरं का. आणि म्हटलं आता इडली, आज इडली आप्पे सांबार आणि चटणी केलेली होती, म्हटलं आता खाऊन घ्यावी. तर बघते तर आदिती अनुष्कानं एकसुद्धा इडली, म्हणजे मी एकदम इडल्या केल्या नव्हत्या सकाळी, मिस्टरांचा डबा, त्यांचा नाश्ता, आदिती अनुष्काचा नाश्ता, एवढ्या इडल्या केलेल्या. मला वाटलं असतील एक 4-5 इडल्या असल्या तर माझा, म्हणजे 4 जरी इडल्या असत्या तर माझा नाश्ता होऊन गेला असता, पण त्यात इडल्याच नव्हत्या. म्हणून मग परत आता इडली करायला लावली. तोपर्यंत बघा मी बाहेर होते तर सांबारसुद्धा पोरींनी सांडून ठेवलेला. असा खेळ असतो म्हणून ना लक्ष ठेवावं लागतं, म्हणजे त्या खाताना कुणाकडून तर हा किचन ओट्यावरती सांडला असेल. तर म्हटलं चला राहिलेलं पीठ जे होतं त्याचं सगळं लावून घ्यावं, म्हणजे इडली आणि थोडेसे आप्पे करून घ्यावे, म्हणजे दिवसभर येता जाता येता जाता आता ह्यांचं चालूच राहणार खाणार. म्हणून तर मी आज रंगपंचमी होती हा घाट घातलेला, नाहीतर मी सुट्टीच्या दिवशीशिवाय खरं तर आज स्कूलच होती दोघींना म्हटलंच मी तुम्हाला, पण आज मी त्या गेल्या नाहीत म्हणून तर हे घाट घातला की दिवसभर मग खाऊ दे कसं किती पोटभर येता जाता इडली आप्पे बनवून ठेवले ना खातात. मग झालं इडलीचा पुन्हा एकदा हे लावलं. तर आज काय रेसिपी कोणतीही शेअर केली नाही, कारण सकाळी मी आधी पटकन डबा पण द्यायचा होता मला मिस्टरांचा, त्याच्यामुळं मी ते सगळं बनवून घेतलेलं लवकर. आणि परत माझा हा सगळा टाईम जो आहे तो बघितलं तुम्ही मुलांच्यातच गेला. तर असंच असतं दिवसभर नुसतं काम काम. आणि ज्या दिवशी इडली डोसा असले काय बनवेल ना तर त्या दिवशी तर बोलायलाच नको, इतकी सारी ती भांडीन घरातला राहाडा. आज तर मी दिवसभर काम करत होते, तोपर्यंत इथं त्या दिवशी चिक्कू आणलेले बघितले, चेक केले त्यातले ही झालेत का, म्हणजे पिकलेत का, तर त्यातला एक पिकलेला सापडला आणि तो खाल्ला. पण थोडंसं कूट वाटीत ठेवलेलं बघा, तिथं लगेच मुंग्या झालेत. मुंग्यांना काहीतरी उपाय आता मला केलाच पाहिजे. आणि जो काही आप्पेचा तवा आहे ना तो सुद्धा ठेवला तापायला. आणि मला खरंच भूक लागलेली, कारण बरा म्हणजे माझा सकाळी वेळ सगळा त्या पोरांच्यातच गेला आणि बाकी बाहेरची सगळी कामं झालेली, फरशा पुसणं सगळं, देवपूजा हे ते, मग त्यात पण वेळ गेलेला होता. मग हे राहिलं, आता आप्पे पण करून घेते. शक्यतो करून मी एकच बॅटर बनवते, म्हणजे वेगळं काही आप्पेसाठी नाही बनवत. आता जे आपण हे तांदूळ आणि उडीद डाळीचं बॅटर बनवतो त्याच्यात इडली आणि डोसा तर होतंच, पण आप्पेसुद्धा मी बनवते त्यातच. आप्पेच उलटे खूप छान खुसखुशीत होतात. पीठ आंबलेलं असलं ना बघा असे एकदम इझी निघतात जेव्हा पीठ व्यवस्थित असतं. आणि आता उन्हाळा आहे, पीठ वगैरे सगळं म्हणजे होऊन जातं बऱ्या वेळेस. आणखीन एक बोलायचं होतं, काल कोण एक लेडीज होती काय जेंट्स होती माहीत नाही, माझ्या काल म्हणजे रात्री ना हर एक व्हिडिओ, जुन्या व्हिडिओपासूनचे, जुन्या शॉर्ट्सपासूनचे नवीन व्हिडिओ शॉर्ट्सवर सगळ्यावर नुसतं माझं उन्हं धुणं काढायचं चाललेलं, नुसतं माझ्या ह्याच्यावरती बॅड कमेंट्स करत होते. तर शेवटी एकाच मी त्यांच्या ह्याला बहुतेक ते जेंट्सचंच होतं, कारण त्याला DP होता, त्यांचं चॅनेलसुद्धा होतं, जेंट्सचं चॅनेल होतं. कशी बेक्कल माणसं पण असतात बघा, कुणाला काय कुठं बोलावं कळत नाही. आणि त्यांच्या चॅनेलवरती एक व्हिडिओसुद्धा होता जो की त्यांच्या म्हणजे कुठल्या तरी स्कूलचा होता, असं वाटतं की ते शिक्षक आहेत का काय, त्या शाळेचं नाव, त्या शाळेचा एक व्हिडिओसुद्धा होता. तर मी त्यांना एक ही केलं, रिप्लाय दिला एका ह्याला, आणि नंतर सगळ्या कमेंट्स डिलीट मारून टाकल्या, कारण मला निगेटिव्हिटी करायचीच नाही आहे चॅनलवरती. आणि मग नंतर जे आहे ते ब्लॉक करून टाकलं त्यांना. काय पण मूर्ख माणसं असतात. लेडीजचं चॅनल आहे, इथं 160 खाली लेडीजच्या तुम्हाला कमेंट दिसत आहेत, बायकांच्या दिसत आहेत, तर काय येऊन बोलायची गरज आहे का? खरंच काही माणसं मूर्खच असतात. आता मग नेमकं ती बाई आहे का जेंट्सचं दिसतंय, म्हणजे त्याचं नाव पण जेंट्सच होतं, रवींद्र नाव होतं, आणि त्याचा DP पण जो होता फोटो तो जेंट्सचाच होता. मग नेमकं कोण होतं काय माहिती, जाऊ दे तिकडे. मी आपलं तुम्हाला सांगायचं म्हणून सांगितलं की माणसं इतकी मूर्ख असतात ना खरंच, की दुसऱ्याला नुसती दुसऱ्याला ज्ञान सांगत काही सुटायचं असतं काय माहिती. माणसानं पहिलं आपलं बघावं. जेव्हा आपण दुसऱ्याकडं एक बोट करतो तेव्हा उरलेली चार बोटं आपल्याकडे असतात अंगठासहित, तर ती चार बोटं आपल्याला सांगत असतात की स्वतः बघ आधी काय आहे ते आणि मग दुसऱ्याकडे बोट कर. तर ती म्हणजे चार जर आपण दुसऱ्याला मूर्ख एकदा म्हणत असलो तर चार वेळा मूर्ख आधी आपण झालेला असतो. त्यामुळे दुसऱ्याला बोलताना हे करताना विचार करावा माणसानं आणि काय करायचं आहे दुसऱ्यांचं हे करून आपापल्या ह्याच्यात बघावं. म्हणूनच माणूस आजकाल दुःखी झालेला आहे. सुख असून उपभोगता येत नाही, दुसऱ्याचं सगळं नुसतं हे करत बसायचं आणि मग ते दुःखी व्हायचं. विचार दुसऱ्यांना असं बोलत राहायचं, दुसऱ्यांचं हे करत चांगलं दिसलं की वाईट वाटतं आणि मग दुःखी होतो. मग त्याच्याकडे किती का असे ना, पण दुसऱ्याचं बघून मात्र दुःखी होतो. त्याच्यानंतर बघितलं आप्पे डोसा सगळं माझं डोसा नव्हताच आज केला, सॉरी, इडली आप्पे खाल्ले मी, नाश्ता झाला आणि मग भांड्याचा ढीग तसाच सगळा ठेवला. आणि सगळ्यात पहिल्यांदा इथं आता मिरच्या निवडायला, तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी ह्यावर्षी चटणी करणार नाही, चटणी नाहीच मला करायची, फक्त मला लाल मिर्च पावडर जी आहे ना ती करायची आहे. म्हणून मी परवा दिवशी बाहेर गेलेली ना तेव्हा मिरच्या ह्या घेऊन आलेली आहे. तर ना चला तर ताईनं बघितलं, सगळ्यात मोठं काम माझं करायचं होतं. आता मी जस्ट जेवले तुम्हाला म्हटलंच, आणि आता हे काम केलेलं करायला घेतले. तर मी आधीच म्हणलेलं की मला काही ह्यावेळेस चटणी करायची नाहीये, म्हणजे आपली कांदा लसूण चटणी जी असती मसाल्याची ती नाही करायची. पण काय होतंय की मला लाल मिरची पावडर करायची आहे, नुसती लाल मिरची पावडर. बापरे, तिखट तिखट आलं बघा, म्हणजे तरी ही बेडगी मिरची आहे. तर मी कशी करणार आहे माहिती आहे का, तर मी बेडगी मिरची आणि कश्मीरी लाल मिरची ती आणलेली आहे अर्धा अर्धा किलो. फक्त लाल मिर्च पावडर मी करणार आहे, कोणताही मसाला नाही, काहीच त्यात घालणार नाही. आपण उपवासाला किंवा आपण पॅकेट आणतो ना लाल मिर्च पावडरचं, बऱ्याच कंपन्यांचे असतात बघा, लाल कलर यायला पनीरला लागतं किंवा आपण ज्या ग्रेव्हीच्या भाज्या करतो तेव्हा चटणी म्हणजे लाल मिर्च पावडर जी लागते ना त्याच्यासाठी. कारण इतकी पॅकेट आणून आणून खरं 100 ग्रॅम 70-75 रुपयाला आणि सारखं 10 रुपये 20 रुपयाचं आणलं तर ते 2च चमचे त्यातनं पुढे येते. तर मी म्हटलेलं की आधी अजिबात चटणी करायची नाही, परत डोक्यात आलं कारण ऑनलाईन भरपूर आता सगळेजण बनवतायत आणि विकतायत. खरं बऱ्याच त्यांचे मी बघितले की त्यांच्याकडे चटण्या वगैरे मिळतायत, पण दर खूप आहेत. म्हणजे कुठं 1 किलो ती पावडर येणार वजनीप्रमाणे आणि त्यात आपल्या 3 किलो मिरच्या येतील. सध्या मिरचीचा दर पाक पडलेला आहे, एकदम स्वस्त झालेले आहेत. पण मी जरा बाहेरून आणल्या त्याच्यामुळे मला महाग मिळाल्या. आणि कश्मीरी लाल मिरची आहे ना ती एवढी महाग असती, ती मला पहिल्यांदा कळलं. आणि आम्ही ती कधी चटणीत घालत सुद्धा नाही, म्हणजे मी घालतच नाही ती चटणीत कधी. तर 450 रुपये किलो होती कश्मीरी लाल मिरची. आणि बेडगी मिरची 230 रुपये बाहेर मी गेलते ना तिकडून आणली. इथं आमच्या गावात तर स्वस्तच आहे, 190 180 पर्यंत आहे. तर मग म्हटलं की तेवढ्यात जर मिरची येते 1 किलो चटणी ती 550-600ची घेण्यापेक्षा लाल मिर्च पावडर आपल्याला त्याच्या आतमध्ये आपलं म्हणजे ही होऊन जाते मिरची येऊन आणि कुटून आपण आणलेलं जे असतंय ना ते जास्त पडतं. म्हणजे आता ह्याचं जे बुकना म्हणा का पूड जी आहे ना लाल मिरचीचं, तर ती सगळी म्हणजे जास्त पडणार आहे. म्हणून मग मी विचार केला की आणावं. आणि ह्याला काय आता तामझाम नाही आहे, नुसती लाल मिरची पावडर, मिरच्या निवडून वाळवून कुटून फक्त आणायच्या डंगातनं. तर म्हटलं चला तर मिरच्या दाखवते मी तुम्हाला. तर चला म्हणलं पहिल्यांदा मिरच्या आता नीट करून घ्याव्या, कारण हाताचा रंग पण जाणार होता, जायचा होता, भांडी पण घासायची होती. मग मिरच्या निवडल्यानंतर म्हटलं भांडी घासावी. तर इकडे बघा ही लवंगी मिरची, ही बेडगी कश्मीरी मिरची अशी सगळ्या आता निवडून घेते. 1.25 किलो मिरची होती तरी पण मला एकटीला निवांत मोबाईल बघत, TV बघत एक तास तरी माझा गेला. आणि पोरांचं बघू शकताय इतके कपडे बदलले, इतकं आधी ते अनुष्कानं काल नुसता सगळ्यांनी इतका जी धिंगाणा घातलाय ना, बापरे. एकदा चांगले कपडे घालून घेतले, एकदा हे घालून गेले. माझा तर आत्ता मी गाऊन हा खराब घातला, खराब म्हणजे वापरून झालेला, कारण मी सकाळी जो गाऊन घातलेला होता ना तर तो सगळा माझा खराब झाला. तर इकडे बघा लाल मिर्च पावडर करायची आहे म्हणून ना अशी देठं सगळी काढून टाकली, कारण रंग एकदम लाल यावा, ह्यात कोणताही मसाला काहीच मी घालणार नाही म्हणून. तर ज्या काही पहिली मिरची होती बेडगी आणि कश्मीरी लाल मिर्च, तर त्या सगळ्या निवडून घेतल्या. आणि आता लगेच जी मिरची कुठली मिरची, ही आपली लवंगी मिरची, सॉरी नावाचं कधी कधी लक्षात येत नाही, लवंगी मिरची आहे ना ती पण निवडून घेणार आहे. कारण आता निवडून ठेवली, वाळवली की कधीही कुठून आणायचं. जसं की म्हटलं ह्याच्यात काही घालायचं नाही, फक्त एक वाटीभर मीठ घालायचं आणि दळून आणणार आहे. फक्त ह्याला चांगली वाळवायची आणि मग लाल कलर त्याचा असा डार्क यावा म्हणून मी त्याची देठं सगळी काढलेली आहे. ही मिरची निवडताना मला अजिबात ठसकलं नाही, पण जशी लवंगी मिरची नुसती पेपरावरती वतून घेतली ना निवडायला, बापरे इतकी म्हणजे इतकी तिखट, लवंगी मिरची असतेच तिखट, पण ही इतकीच तिखट निघली ना, इतकी रंग पण खूप छान होता, मस्त होती, पण ना तिखट निघली. त्याच्यानंतर झाली एकदाच्या मिरच्या निवडून झाल्या, तिकडचं सगळं आवरलं, मिरच्या भरून वगैरे ठेवल्या. आपलं कसं असतं लेडीचा प्रॉब्लेम वगैरे येऊन गेला आपण त्या गोष्टी सगळ्या करत असतो. म्हणून आता काय मी चटणी अजून एक ह्या आठवड्यात तरी काही नाही करणार, पुढच्या आठवड्यात किंवा गुढीपाडवा झाल्यावर मी करू म्हणजे करीन. मग तिकडचं सगळं पुसलं, पोरं येत आहेत जात आहेत बसतायत म्हणून ती मिरची निवडलेली तर फरशी पण पुसली. आणि म्हणून मी ना इकडे आता भांडी ठेवलेली, कारण म्हटलं रंग पण जाईल आणि मिरच्या निवडलेला हात भनभनतोच, तिखट लागतंच, म्हणून मग एवढा सगळा ढिगारा. आज सकाळपासूनची भांडी मी 1:30-2 वाजता घासली बघा ताईनो, कारण मुद्दामच मी ठेवलेली, मुद्दाम गडबड केली नाही, बघू शकता. आणि एकतर ते म्हणजे इडली डोसा काय असेल तर त्याची भांडी एक वेगळीच असतात. आणि माझ्या नाकात अजून वळवळत होतं आणि डोळ्यांना पण असं पाणी येतं, म्हणजे तिखट तिखट लागलेलं होतं म्हणून. तर त्याच्यानंतर सगळी भांडी आणि असा रंगपंचमीचा दिवस खरं कालचा मस्तच. आमच्याकडं पोरं धाबडधिंगा करतात आणि कसं पाणी आहे हे आहे त्याच्यामुळे सगळं होऊन जातं. आणि <clears throat> काल पण व्हिडिओ आला नाही कारण तेच कारण होतं हे. तर इकडे बघा माझा व्हिडिओ चाललाय तर सगळे परत परत येतात आणि मम्मी काय म्हणते का बघायचं, परत जायचं, मम्मी काय म्हणते का बघायचं, मम्मीच्या तोंडापुढं यायचं, किती रंगून आलोय दाखवायचं. आणि मग मम्मी काय म्हणते, नाही म्हणली तर परत पळायचं, म्हणली की थोडा वेळ 10 मिनटं गप्प बसल्यासारखं करून दाखवायचं, असं पोरांची मज्जा असते. तर कलिंगड सगळं, त्याच्यानंतर सगळी भांडी सगळं बाहेर काढलेलं होतं पोरांनी आज. आणि आता म्हटलं गॅस कट्टा पण पुसून घ्यावा. काय धुवून घेतला नाही मी गॅस कट्टा, पण म्हटलं ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यावा, कारण जसं की म्हटलं जरा काय पडलं की मुंग्या होत आहेतच. आणि आता पाडवा आलेला आहे, मला थोडं क्लिनिंग सगळं करायचंच आहे. जळमाट वगैरे बारीक सारीक कुठं कुठं ना कुठं दिसतेतच. तर माझी चटणी म्हणजे तुम्हाला समजलं असेल, चटणीबद्दल सांगायचं झालं तर मी फक्त लाल मिर्च पावडर करून आणणार आहे, कारण बाहेर दर बघितले तर 1 किलोचे 550-600 आहेत. म्हणजे नुसती जी लाल मिर्च पावडर असते ना, आपण पॅकेट आणतो आपल्याला पनीरमध्ये किंवा ग्रेव्हीची भाजी करतो ती बघा लागते त्याच्यासाठी. म्हणून मी ठरवलं की नको आपण हे एवढं कुटून आणूया, तेवढ्या पैशात आपल्याला भरपूर घरात होईल, म्हणून वर्षभर जाईल. ती पाकिटं आणून आणून पण इतकी लागतात काय बोलायचं काम नाही. तर आता बघा सगळं माझं क्लिनिंग झालं आणि रंग पण हाताचा बऱ्यापैकी गेला. सकाळची पोरींची जी कपडे होती माझी रंगपंचमीनी सगळी खराब झालेली, ती सगळी मशीनला आता लावली. मी सुद्धा फ्रेश झाले फायनली. चेहऱ्याचा सुद्धा सगळा आता कलर गेला होता. सगळ्या बऱ्याच गोष्टी आवरल्या. आणि हो, बऱ्याच ताई व्हिडिओ पाहतायत पण सबस्क्राईब करायचं राहून जाते, सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.